तुम्हाला अशी चर्चा होत असेल. बघितलेलं आहे.
ते दोन गाड्या जेव्हा झोपणं घेतलं तेव्हा बघितलेले आहे.
किती
एकच माझं म्हणजे राहिलं की गाडी पळवायला मिळली नाही. जरा लेट मी ड्रायव्हर झालेलो.
बायाला तेवढा घ्या. किती पळायला बकासूर आहे का?
या देवाची गाडी भेटली नाही, पण ह्या देवाची गाडी नाही भेटली.
त्याला तेवढा घ्या व्हिडिओ व्हिडिओ घ्या.
एक नंबर झाले.
आता पण हा त्याला व्हिडिओ थांब. इकडे साईडला लांब उभा राहा.
आज एक
आता एक अं, आपण म्हणू जर तरचा प्रश्न, दोघंही अं, आता हा तर तरुणच आहे, हा तरुण असता, दोघांची गाडी एकत्र पळाली जर तर म्हणजे नसतं, पण दोघं एकत्र पळाले असते तर
तू तेवढं जावा.
काहीतरी वेगळं बघायला मिळालं.
तुम्हाला काय वाटतं? मित्रांनो, गटातच कोणी झुपल्या नसत्या, तिन्ही ती झुपल्या नसत्या. मित्रांनो, हा सुवर्ण क्षण, वाटेगावची नगरी पवित्र झाली, कारण बैलगाडी क्षेत्रातील दोन देव एकत्र आलेत आणि सगळ्यात महत्वाचं, बघणारे जे प्रेक्षक आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर आलेत.
मागं पण आहे. इकडे घे. इकडे.
हे जास्त सांगितलं नाही त्यामुळं, नाही तर मला वाटतं इथं उभं राहणं शक्य झालं नसतं.
सांगते थांब थांब, मी सांगतो. हे बस. पाचशे राजे सँडी आणतो.
या दोघांचे फॅन्स एवढे आहेत.
तुला घेतो सगळ्या व्हिडिओ, थांब जरा.
एवढंच सांगेन अं, की आमच्या पिढीचं भाग्य आहे की दोन सुपरस्टार आम्ही बघतोय त्यांच्या रूपानं. म्हणजे सांगायचं तर त्यांच्या रूपानं एक पर्वणी पर्वणी भेटलेली आहे बैलगाड्यातील. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या आठवणी लक्षानं दिले त्याच आठवणी कधीतरी बकासुर वय.
ओके, थांब. बाहेर.